खानापूर या ठिकाणी शिवाजी विद्यापीठ व्हावे यासाठी खानापुरातील नागरिक आक्रमक. तसेच जी जागा विद्यापीठासाठी आरक्षित आहे त्या ठिकाणी मुरम खत मातीचं उत्खनन चालू आहे. हे कोण करतं यासाठी प्रशासनानं पावलं उचलायला हवीत. यासाठी खानापुरातील नागरिक आता आक्रमक झालेले दिसून येत आहेत. तसेच शिवाजी विद्यापीठ व्हावे यासाठी प्राध्यापक रविकांत भगत यांनी सांगली इथं उपोषणास तयारी दाखवली आहे. या ठिकाणी उपस्थित विलास अण्णा सगरे, प्राध्यापक रविकांत भगत, ग्रामस्थ आदी मान्यवर उपस्थित होते.
रविकांत जयवंत भगत, खानापूर. गेले 2014पासून खानापूर इथे शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र व्हावं म्हणून बरेच जण चळवळी, मोर्चा, आंदोलने, उपोषणे करत आहेत, पण अजूनपर्यंत शासनाने ह्याकडे लक्ष दिलेलं नाही. आणि आम्ही सगळी कागदपत्र घेऊन आम्ही कलेक्टरला पत्रव्यवहार केला आणि त्यांना सांगितलं की बाबा नगरपंचायतीने ही जागा विद्यापीठ देण्यासाठी याचा ठराव मंद घेतलेला आहे आणि विद्यापीठानं मागणी पण केलेली आहे की आम्हाला जागा द्या म्हणून. मग असं असताना प्रशासन लक्ष का घालत नाही? याचा अर्थ असा आहे, नवऱ्याला नवरी पसंत आहे, नवरीला नवरा पसंत आहे, नवरीचा बाप नवऱ्याला लग्न लावायला तयार आहे, पण मध्यस्थच कमिशन खायला लागला आहे. याचा अर्थ असा आहे की ह्या विद्यापीठाच्या जागेवर बऱ्याच ठिकाणी उत्खनन व्हायला लागलेलं आहे. मग शासन त्यावर दुर्लक्ष का करते? यासाठी मी एक दिवसाचा उपोषण इशारा दिला होता. या मला कलेक्टर ऑफिसला त्या अधिकाऱ्यांनी बोलवून घेतलं आणि सांगितलं, सर तुम्ही उपोषण करू नका, या प्रस्ताव आम्ही तयार करत आहोत, सरकार यासाठी अनुकूल आहे आणि संबंधित कागदपत्र गोळा करायला चालू आहेत. त्यांनी मला एक दोन अ ब क असे फॉर्म दिलेत, हे फॉर्म भरून आणून तुम्हाला द्या, आम्ही पुढची प्रक्रिया चालू करतो. धन्यवाद.
माझे नाव दिलीप मारुती निंबाळकर, राहणार खानापूर. की खानापूरमध्ये शिवाजी विद्यापीठाचं केंद्र व्हावं ही सर्वांची इच्छा असून जवळपास आटपाडी, माण तालुका, फलटण तालुका यातील विद्यार्थ्यांची इथं फार व्यवस्था चांगल्या प्रकारे होणार आहे आणि हायवेलगत या ठिकाणी शिवाजी विद्यापीठात जागा दिलेली आहे. या जागेचा चांगला वापर होईल आणि या गोरगरीब जनतेलासुद्धा इथं एक चांगलं व्यवसाय म्हणून लोकांना मिळेल. शिवाजी विद्यापीठ होणं हे अतिशय गरजेचं आहे आणि याकडं शासनाचं दुर्लक्ष आहे. तर या शासनानं लवकरात लवकर याची काळजी घेऊन इथं शिवाजी विद्यापीठ व्हावं अशी विनंती आहे. आणि खानापूर घाटमाथ्यावर एकही आमच्या इथं पाहिजे असा अजून कॉलेज नाही किंवा आता जर पाहिलं तर आमच्या इथली मुलं कडेगाव, कराड यासारख्या ठिकाणी शिकायला जातात. तर या विद्यार्थ्यांची इथे जर व्यवस्था झाली तर खरोखरच या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचं सुदैवच म्हणावं लागेल. तर यासाठी की खानापूरमध्ये शिवाजी विद्यापीठ होणं अतिशय गरजेचं आहे. तर शासनानं याकडं जातीनं लक्ष देऊन या ठिकाणी शिवाजी विद्यापीठ उभारावं अशी विनंती आहे.
प्रथमतः सर्व पत्रकारांचं मी मनपूर्वक आभार मानतो, कारण खानापूरमध्ये शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र झालं पाहिजे ही भूमिका घेऊन जे पत्रकार या ठिकाणी आलेले आहेत त्यांनी परखडपणानं आपला हा विषय खानापूरमध्ये सर्व सोयीयुक्त सर्व अटी पूर्ण केलेले आहेत आणि त्यामुळं खानापूरला शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र झालंच पाहिजे. याच्यामध्ये कोणत्याही राजकीय खेळी न करता सर्व अटी पूर्ण केलेली आहेत आणि जागा उपलब्ध झालेली आहे आणि कोणत्याही प्रकारची अडचण नाही. पण या सध्याच्या या राजकारणाच्या खेळामध्ये आमचं हे उपकेंद्र पळवून येण्याचा उद्योग काही काही लोकांचा चालू आहे. तरी सर्व राजकीय नेत्यांनी आम्हाला सहकार्याची भूमिका घेतल्यास आम्ही खानापूरकर त्या नेत्याच्या पाठीमागे राहू, तरी त्या सर्व लोकांनी खानापूरमध्ये उपकेंद्र होईल अशा पद्धतीची सर्व भूमिका मांडून सहकार्याची भूमिका घ्यावी अशा पद्धतीची मी सकारात्मक आश्वासन मी मागतोय. तरी आपल्या सहकार्याची गरज आहे आम्हाला.